नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता इकडे तिलोत्तमा त्याचबरोबर घरातली सगळी मंडळी आता दर्श अमावस्या आहे त्यासाठी मंदिरात गेलेले असतात, कारण मेहेंदळे घराची परंपरा आहे आणि ती परंपरा जपण्यासाठी ते सगळेजण तिथं पोहोचलेले असतात. पण तिथं गेल्यानंतर एक गोष्ट घडत आहे, कारण जगन्नाथने ऑलरेडी सांगितलेलं असतं की मेहेंदळे कुटुंबातील कोणीही घराबाहेर पडू नये, कारण सगळ्यांच्या जीवाला धोका आहे. परंतु तिलोत्तमा काही त्याचं ऐकत नाही आणि स्वतःचं म्हणणं खरं करते आणि मग सगळेजण जायला निघतात. तेव्हा मात्र इकडे जगन्नाथच्या बाबतीत पण आता ऐश्वर्याने खूप मोठं कांड केलेलं असतं. जगन्नाथला अटक करायला सांगितलेली असते, कारण जगन्नाथ हा लोकांच्या भावनांशी खेळत आहे, अंधश्रद्धा पसरवत आहे. त्यासाठी इकडे सावलीला तिने कोंडून ठेवलेलं असतं, कारण सावलीला मेहेंदळे कुटुंब घेऊन गेलेलं नसतं. तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की मी तिला सून मानत नाही, मी तिला घेऊन जाणार नाही. परंतु सावली कशा पद्धतीनं तिथं पोहोचते, सारंग एका संकटात सापडलेला आहे आणि सावलीने सारंगचा जीव वाचवलेला आहे. जेव्हा तो स्पर्श सारंगला जाणवतो तेव्हा सारंगच्या लक्षात येतं, म्हणजे आत्तापर्यंत प्रत्येक वेळेस सारंगला या अंधाऱ्या संकटातून वाचवणारी सावली आहे आणि ही गोष्ट आता सारंगला कळलेली आहे, त्याचबरोबर तिलोत्तमाला समजलेली आहे आणि सारंगचा जीव सावलीने वाचवलेला आहे. तर आता तिलोत्तमा जी आहे ती सावलीच्या बाबतीत चुकीचा विचार करत आहे, तिचं मन बदलेल का ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ऐश्वर्याशी छान अशी धुलाई होणार आहे, कारण ऐश्वर्याने जे केलेलं कांड असतं सावलीच्या विरोधातलं ते स्वतः त्या चोरांनीच येऊन सांगितलेलं असतं आणि ऐश्वर्याचं थोबाड रंगवलं जाणार आहे. तर इकडे सगळेजण बसलेले असतात. आता सावली म्हणत असते की मी जेवायला वाढायला घेते. ऐश्वर्या म्हणते की नाही, कारण तू जे काय कांड केलेलं आहे ते सगळ्यांच्या समोर आलं पाहिजे, असं तिचं म्हणणं असतं. तेव्हा सगळेजण तिथं असतात. सगळ्यांना ऐश्वर्या सांगू लागते की ह्या मुलीनं जे काय कारस्थान केलेलं होतं ते कारस्थान मी आपला फॅमिली ग्रुप आहे त्याच्यावरती ॲड केलेला आहे, तो व्हिडिओ मी पाठवलेला आहे CCTV फुटेजचा, तर तो सगळ्यांनी पाहावा असं तिचं म्हणणं असतं. आणि त्यासाठी तिने सगळ्यांना तो व्हिडिओ पाहायला सांगते. तेवढ्यात तिलोत्तमाही खाली आलेली असते. सगळेजण पाहतात सावलीनं त्या चोरांना पिशव्या दिलेल्या आहेत आणि त्या पिशव्यांमध्ये काहीतरी दिलंय. ऐश्वर्या त्याला असं रूप देते, म्हणजे ऐश्वर्याला सगळं माहिती आहे तिनं काय कांड केलंय, परंतु ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर असं सांगायला सुरुवात करते की हे सगळं ह्या मुलीने मुद्दाम केलेलं आहे आणि तिने त्या घरात आता चोरांना बोलवून घरातून काय चोरून दिलेलं आहे ते काहीही माहिती नाही. हे सगळं बोलणं झालेलं असतं तेव्हा घरातले सगळेजण आता सावलीला जाब विचारू लागतात. परंतु तिलोत्तमा मात्र इकडे ऐश्वर्याला प्रश्न विचारते, तू आपल्याच घरात अशी दबक्या पावलांनी का आली होती? म्हणजे तू घरात आलेली होती तर तू माझ्याकडे का नाही आली आणि दबक्या पावलांनी का आली? खरं तर त्या चोरांनी सावलीचा जीव वाचवून ह्या ऐश्वर्याचा चांगलाच बँड वाजवला होता, तिला चांगली जन्माची अद्दल घडवलेली होती आणि ते करायलाच पाहिजे होतं, कारण ती किती मूर्ख आहे ना ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं आता सावलीला विचारलं जात असतं की आम्हाला उत्तर हवंय की काय झालं नक्की, ती चोरं घरात आलेली होती, त्यांना तू काय दिलंयस? सावली म्हणत असते की ते बिचारे गरीब आहेत, मी त्यांचं नाव सांगितलं तर त्यांना आता पोलिसांच्या ताब्यात दिलं जाईल आणि हे मात्र खूप भयानक ठरेल, नको, कारण पुढच्या आठवड्यामध्ये त्यांच्या बहिणीचं लग्न आहे. आणि तेवढ्यातच सावली काहीच बोलत नसते. सारंग तिला विचारत असतो, सावली शांतच असते. तेवढ्यातच ते दोघंजण तिथे येतात आणि म्हणतात की आम्हीच ते दोघंजण तुमच्या घरामध्ये चोरी करण्यासाठी आलो होतो, पण ह्या सावलीताईने आम्हाला समजून सांगितलं, आमचे डोळे उघडले, आम्हाला चोरी करण्यापासून त्यांनी परावृत्त केलं आणि म्हणून तर आत्ता आम्ही पुन्हा आलो, कारण आम्हाला असं वाटलं की ज्या ताईंनी आमची एवढी मदत केलेली आहे नक्कीच ती ताई अडचणीत सापडणार आणि म्हणूनच आम्ही पुन्हा इथं आलेलो आहे आणि त्या ताईची मदत करायला आलेलो आहे, कारण काहीही असलं तरीही आम्हाला माहिती आहे की या सर्व गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या मात्र खूपच वेगळ्या आहेत. आणि मग ते चोरं सांगायला सुरुवात करतात. ते सांगायला सुरुवात करतात की नाही, आता या मॅडमनी जे काही सांगितलेलं आहे ना ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण आम्हाला या ताईने उलट वाचवलेलं आहे, आम्ही जे काही गोष्टी करत होतो त्यापासून परावृत्त केलेलं आहे, आम्ही चोरी वगैरे घरामध्ये केलेली नाही. हे सगळं बोलणं चालू असतं आणि तेव्हा मात्र इकडे तिलोत्तमा ऐकून घेते. ते सांगू लागतात की हे बघा कसं आहे, आता मला सांगा, ही जी आलेली मॅडम होत्या ना ह्या सावलीताईला त्रास देत होत्या, फक्त तिच्याशी चुकीचंच वागत होत्या आणि त्यांचं जे वागणं होतं ते पूर्णपणे चुकीचं होतं. हे त्यांचं बोलणं चाललेलं असतं. ते सांगत असतात की नक्की ऐश्वर्याने काय केलं. आई ह्या मॅडम दबक्या पावलांनी आत आल्या. त्यानंतर यांच्या अंगावर जे झुरळ टाकलेलं होतं ना ते सुद्धा या मॅडमनीच टाकलेलं होतं. म्हणजे इथं सरळ सरळ ऐश्वर्याचा चांगला बँड वाजवला जात असतो आणि ती माणसांना ऐश्वर्या लगेच म्हणत असते की तुम्ही कोण आहे हे सगळे बोलणारे, तुम्हाला कोणी अधिकार दिला हे बोलण्याचा, असं म्हणत ऐश्वर्या त्यांच्यावरच भडकायला सुरुवात करत असते, त्यांच्याबद्दलच वाटेल ते बोलत असते आणि तिला जराही लाज वाटत नसते की आपण जे काय बोलतोय, जे काय वागतोय त्याच्याबद्दल तिला काहीच वाटत नसतं. आणि ते आता सगळेजण ऐकत असतात. म्हणजे सावलीच्या डोक्यात ती मारायला गेलेली होती आणि त्यानंतर या लोकांनी तिचा जीव वाचवलेला आहे हे सगळं सांगितलं जात असतं. आणि तेव्हा मात्र आता ऐश्वर्याची वाट लागलेली असते. ऐश्वर्याला कळायचं बंद झालेलं असतं. तिलोत्तमा म्हणते की ठीक आहे, काही हरकत नाही आहे, तुमच्याकडून कळलं, चालेल, मी तुम्हाला कुठलीही शिक्षा देणार नाही, जा तुम्ही, त्यांना जायला सांगते. आणि मग सगळ्यांच्या समोर आता बोलणं सुरू असतं. सारंग ऐश्वर्याला समजावत असतो, तू काय केलंयस वहिनी, तुला कळतंय का, तू असं वागायला नको होतं, तू सावलीशी अशा पद्धतीनं का वागत आहे, का तिला प्रत्येक वेळेस त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे, का तू तिच्याशी समजून घेऊन वागत नाही. तर ऐश्वर्या डायरेक्ट तिथं तोंडावर बोलते की नाही, मला तिला समजून घ्यायचंच नाहीये, कारण मी तिला फॅमिली मेंबर मानतच नाहीये, तिचा या घराशी आणि माझ्याशी काहीही संबंध नाहीये, या भाषेत बोलत असते. आणि तेव्हा मात्र नील तिचा थोबाड फोडतो आणि तिला म्हणतो की इतकी स्वार्थी झाली. त्याचबरोबर तिलोत्तमानेही एक शिक्षा दिलेली असते की आता तिचे सगळे अधिकार काढून घेतलेले असतात आणि तिला सांगितलेलं असतं की एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे पुढचे 8 दिवस तू अजिबात ऑफिसमध्ये यायचं नाही आणि त्याचबरोबर हे सगळं जे काय आहे आता कुठल्याही कागदावर सही करायची नाही, हे सगळं तिला सांगितलेलं असतं. दुसऱ्या दिवशी तिलोत्तमा उठते. आता तिला बरं वाटत असतं, सावलीनं एवढी चांगली सेवा केलेली असते, परंतु तरीही तिलोत्तमाचं जे वाकडं ते वाकडंच असतं. तिला जराही वाटत नाहीये की सावलीनं आपलं एवढं सगळं केलेलं आहे, तिला वाटत नाही. ती मात्र पुन्हा सावलीशी चुकीचंच वागत असते. इकडे जगन्नाथ मात्र आता निघालेला असतो. अलका म्हणत असते, अहो काय झालं, एवढी काय घाई आहे, एवढी काय घाई करताय, अचानक काय झालेलं आहे तुम्हाला, असं अलका बोलत असते. तेव्हा जगन्नाथ म्हणतो की अगं खरंच अडचणीचं आहे म्हणून चाललंय आणि आपल्याला मेहेंदळेंच्या घरी जायचंय. अलका म्हणत असते, अहो बरोबर आहे तुमचं, मेहेंदळेंच्या घरी जायचंय हे सगळं मला पटतंय, पण तुम्हाला माहिती आहे ना त्या तिलोत्तमाला अजिबात आवडणार नाही आपण तिथे जात आहोत, त्यामुळं मला असं वाटत आहे की घाई करायला नको आहे, असं अलका सांगत असते. परंतु जगन्नाथ मात्र ऐकायलाच तयार नसतो. जगन्नाथ म्हणत असतो की नाही, आपल्याला पोहोचलंच पाहिजे. आणि इकडे सारंग आता म्हणत असतो की नाही, सावली सोबत येणार नसेल तर मीही त्या पूजेसाठी येणार नाही, असं सारंग तिथे स्पष्टपणे सांगतो. तेव्हा तिलोत्तमा म्हणत असते की मी सगळ्या गोष्टी ऐकते ना, मग आता माझं ऐकायचं आहे, मी त्या मुलीला या घरची सून मानत नाही आणि यामुळे जर तू प्रथा मोडणार असेल तर हे मला मान्य नाही. एकतर तिथली पूजा ही तुझ्याच हस्ते केली जाते आणि हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे, म्हणजे आता पुन्हा तिची जबरदस्ती चालू असते आणि त्याचबरोबर हे सगळं चालू झालेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे आता सावली सांगते की जा तुम्ही. तेवढ्या तिथे येतो तो म्हणजे जगन्नाथ. जगन्नाथ येतो आणि जगन्नाथ बोलू लागतो की हे बघा कसं आहे, मी काय सांगत आहे, कारण आत्ता माझं म्हणणं आहे की या घरातलं कोणीही बाहेर पडू नये, अन्यथा खूप मोठं संकट या घरावरती येऊ शकतं आणि हेच सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तेव्हा आता पुन्हा राग येतो तिलोत्तमाला. तिलोत्तमा म्हणते शक्यच नाहीये, कारण असं होऊ शकत नाही आणि तू कोण आहे सांगणारा, तुला कोणी अधिकार दिला हे सगळं सांगायचा. झालं, तिलोत्तमाचा मूर्खपणा पुन्हा समोर आलेला असतो, कारण तिला तिच्याच गोष्टी हे करायचं असतं. तेव्हा जगन्नाथ म्हणतो की हे बघ, सारंगच्या जीवाला धोका आहे. तरीही तिलोत्तमा काही ऐकत नाही आणि तिलोत्तमा आहे ती आता निघून जाते, सगळ्यांना घेऊन जाते. जगन्नाथ सावलीशी बोलायला पुन्हा आलेला असतो आणि जगन्नाथ जेव्हा सावलीशी बोलण्यासाठी येतो तेव्हा जगन्नाथ म्हणत असतो की हे बघ आता काय करायचं. सावली म्हणते मला माहिती आहे की सारंग सरांच्या जीवाला धोका आहे, मी काय करू आणि तुम्ही काय करू शकता. तेव्हा जगन्नाथ म्हणतो की हे बघ कसं आहे माहिती आहे का, आत्ता शनी आणि केतू एकत्र येत आहेत, त्यामुळे हे सगळं घडत आहे. मी महामृत्युंजय मंत्राचा जप करणार आहे, होम हवन करतो, तू काळजी करू नको, तुझा बाप आहे ना खंबीरपणे उभा, तुला काळजी करायची अजिबात गरज नाही. आणि नेमका हाच व्हिडिओ ऐश्वर्याने खिडकीतून लपून काढलेला असतो आणि ज्या आंदोलन करणाऱ्या बायका आहेत त्यांना पाठवलेला असतो आणि त्यांना सांगितलेलं असतं की बघा काही झालं तरी ह्या माणसाला अटक झाली पाहिजे आणि तुमच्या आंदोलनातला चांगली दिशा मिळणार आहे. इकडे आता सावली ज्या रूममध्ये असते, ऐश्वर्या तिथे येते आणि तिथे मात्र ऐश्वर्या लगेचच तिचा दरवाजा बंद करते. सावली ओरडत असते बाहेरून, कारण तिला काळजी वाटत असते. सारंगचा जो लकी रुमाल असतो तो रुमालही सोबत नेलेला नसतो आणि त्यामुळंच तिला काळजी वाटायला लागलेली असते.
परंतु ऐश्वर्या मात्र ऐकायलाच तयार नसते. ऐश्वर्याची जी नाटकं असतात ती वेगळीच चालू झालेली असतात आणि तिलोत्तमा जी आहे ती मात्र वेगळ्याच दुनियेत असते. इकडे आता आंदोलन करणाऱ्या बायकांनी मोर्चा नेलेला असतो, तो म्हणजे थेट डायरेक्ट नेलेला असतो तो पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशनमध्ये मोर्चा नेलेला असतो आणि जगन्नाथला अटक करा म्हणून त्यांची तिथे मागणी असते. आता इकडे स्वतःच्याच बापाला अटक करायचंय ही गोष्ट काही देवाला पटत नसते, म्हणून देवा शांतपणे परिस्थिती हँडल करण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती परिस्थिती काही केल्या हँडल होत नसते. आणि वरून आता वरिष्ठांचे आदेश आलेले असतात. एकदा का वरिष्ठांचे आदेश आले की कोणीच काही करू शकणार नसतं आणि तेव्हा मात्र देवा म्हणतो की आता गेलंच पाहिजे. इकडे मंदिरात आता सगळेजण आलेले असतात आणि मंदिरामध्ये जाऊन पूजेची तयारी सुरू झालेली असते आणि अमृताला तिलोत्तमा म्हणत असते, जमेल ना गं, सगळं होईल ना? तेव्हा अमृता सांगते की हो, काळजी करायची अजिबात गरज नाही, होईल सगळं व्यवस्थित. आणि मग ऐश्वर्या तिथं असते, तर तिलोत्तमा म्हणत असते, इतकी वर्ष झाली ऐश्वर्याच्या लग्नाला, पण तिला ती गोष्ट शिकायचीच नाहीये. इकडे आता जगन्नाथच्या घरी देवा आलेला असतो. अलका विचारत असते, काय झालं रे, अचानक आलाय? तेव्हा देवा म्हणतो की कामच होतं ना तसं म्हणून आलोय. अलका म्हणते ठीक आहे, आई वडिलांकडे याला मुलाला काय परवानगीची गरज असते, असं अलका बोलते. तेव्हा तो सांगू लागतो की असा असा प्रॉब्लेम झालेला आहे. तेव्हा जगन्नाथ म्हणतो माझी एवढी पूजा होऊ दे. पण इकडे देवा म्हणत असतो की नाही, ही पूजा होईपर्यंत आपल्याला वेळ नाहीये, असं तो सांगत असतो. तेवढ्यातच सावलीचा फोन आलेला असतो. सावली म्हणत असते की त्या ऐश्वर्या मॅडमनी गोंधळ घातलेला आहे, त्यांनी मला कोंडून इथं गेलेले आहेत आणि सारंग सरांचा जीव धोक्यात आहे. मी सारंग सरांकडे पोहोचेपर्यंत तुम्ही तिथं पोहोचा आणि सारंग सरांचा जीव वाचवा. हे सगळं सावलीने सांगितलेलं असतं. आता मग उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जगन्नाथ आणि त्याचबरोबर देवा निघालेले असतात. पोलीस स्टेशनच्या बाहेर पोहोचल्यानंतर जगन्नाथने आता देवाचीच बुलेट घेतली, देवाला ढकललेला आहे. देवाची बुलेट घेऊन तो सारंगचा जीव वाचवण्यासाठी निघालेला आहे, कारण सारंगचा जीव धोक्यात आहे ही गोष्ट त्याला माहिती आहे. तर इकडे ऐश्वर्याने एक प्लॅन केलेला असतो. काही माणसांना सांगितलेलं असतं की जेव्हा सारंग बाहेर जाईल तेव्हा इथल्या लाईट्स ऑफ करायच्या आहेत आणि सारंगच्या जीवाला धोका निर्माण झाला पाहिजे, ही तयारी तिनं केलेली असते. त्यासोबतच इकडे या सर्व गोष्टी जेव्हा झालेल्या असतात तेव्हा मात्र आता सगळं तिनं प्लॅनिंग केलेलं असतं, पण सावली जी आहे ती अक्षरशः एकमेकांना साड्या बांधते आणि गॅलरीतून ती खाली उतरते आणि त्यानंतर इकडे सारंग सावलीलाच फोन करण्यासाठी बाहेर गेलेला असतो. अचानक लाईट्स बंद होतात. सारंग तिथे ओरडायला सुरुवात करतो, हे सगळं काय झालंय? सारंगला काहीच कळत नसतं. सारंग घाबरलेला असतो आणि अचानक तिथे येते ती म्हणजे सावली. सावली ही सारंगच्या मदतीला पोचलेली आहे. तिकडून देवा पोचलेला आहे, जगन्नाथ पोचलेला आहे. म्हणजे सावलीला गाडीवरती घेऊन जाण्याचं काम जगन्नाथने केलेलं आहे. आणि सारंगच्या जवळ सावली येते. तिलोत्तमा इकडे म्हणू लागते की माझ्या सारंगचा जीव धोक्यात आहे आणि त्यावेळेस सारंग कुठे आहे, सारंग कुठे आहे, हे सगळं चाललेलं असतं. अंधार झालेला असतो.
इकडे सावलीचा तो जो स्पर्श आहे तो मात्र इकडे हे सर्व जेव्हा घडत असतं तो स्पर्श सारंगला जाणवतो आणि सारंग म्हणतो की म्हणजे मला इतक्या दिवस संकटातून बाहेर काढणारी, मला संकटातून वाचवणारी तू होतीस. तेव्हा सावली सांगते की हो. आणि फायनली आता तिलोत्तमाला सुद्धा समजलेलं आहे की एवढ्या कठीण प्रसंगात सुद्धा सावली आली आणि सावलीने सारंगचा जीव वाचवलेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत सावली हीच सारंगची आयुष्यरेषा आहे, ही गोष्ट आता समोर आलेली आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.